बेकार काम या बघ, तीच काम.
साधा काम नाही. आज दराम भरायचा आहे, दराम
पंधरा आण, पंधरा जास्त आणि पुरं पण आण.
दराम भरायचा आहे.
तीच काम झाला आज. काम पच्चीस काम केला. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉग मध्ये. आलो तरी व भरती चालू आहे, चाललो झाली घेऊन बघतो काय गुत्तय. आपल्या सोबत आहेत जितू भैयांच्या सारखी डोक्याला मारला जॉनी, तेजा आणि एक नवीन माणूस आपल्या जोरला आहे. नाव काय त्याचा? जतीन. यतीन.
गावात राहून पोरांची नाव.
आमच्या नागळे बंदरचा व्ह्यू, लुक ॲट दिस. झाला का? थोडा पुढं चाललं न झाला टाकायला. तो घातला
या सोडू होत्या
त्या होडीला गुतलाय का बांधलाय?
त्या कुठला आहे बघ. सांगत ना तिकडे फिरून म्हणलं तिकडे.
गरम पण होते त्याच्यामुळे थंड आणलाय आम्ही. भैया बिया आमच्या जोरलाच असतात. तरी इकडं गरम होते मस्त, गरमी थंडा. त्याला सुरुवात केलंय, बघू किती गुत्तन किती नाही. गुतलं ना असा वाटतंय तर खरा
काम करायचा आहे.
समजलं आता. हे तिकडे उमलतंय
अचानक ना भयानक.
अचानक भयानक. या काय ही बघ दिसली असेल तुम्हाला थोडीशी. हे बघ हा ती तिकडे एक हे काम पच्चीस झालाय वाटतंय आज.
शेक शेक.
हो हो सेग
बाहेरच्या बाहेरची.
हो बघ
दाखव वरती सुद्धा खाव.
दिसते की हो या तीन.
बडा फेक. त्याच्यात टाक ना.
हा जमल आता. ही बघ दोन. हो हो कडक काम.
काम पच्चीस बरं काम केला.
या बघ ती एक ती एक ही बघ खतरनाक.
बॅग काम पच्चीस ना ते बघ तिकडे दोन आणि
वा वा अचानक आलो पण काम पच्चीस एका ठिकाणी दोन.
काम दोन आम दोन साई काम ना
त्या बघा या बघ कसा काम.
या बॅग
या बघ कडक.
याचा काम काय.
निसतात ब्लॉक ब्लॉक निसतात. भेंडाना पकडा का लगेच?
इथं पण आहे वाटतं काय
अरे भेंडाना पकड, तिथपर्यंत गेलो जर नाही गेलो तर.
खतरनाक काम. अजून पण पाच सहा गुतल्यात.
ती बघ तिकडे, ती बघ, ती बघ.
ती बघ तिथे एक मोठी आहे. ही बघा कडक पीस.
काम ना ते दोन आण दोन.
तिकडे एक लागला. ही बघ,
हे बघ सका.
ही बघ, ती एक, ती एक. <laughs>
तेव्हा तिथं दोन आण, तिथं बघ. तीन
बाबा ही ही रट्ट्याच आहे.
तीन आण तीन.
हो हो
हे बघ, हे बघ कसा काम ना काम बच्ची.
या नुसता मावरा काम भेट केलाय.
तिथं पकड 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 होतं पकड.
यो बघ
एकाने तिथं पकडून ठेवा पाहिजे होता.
खतरनाक काम. आता कारतील झाल्याशी
रपारप काढू
असा टाकत नाही.
मग असाच टाकत आहे ना
घे ना बस स्टॉप विकायला.
टावरला.
ते कारली पण
बॅग
फेस काम.
कामच बच्ची.
मग आहे दहा जास्त बोल ना. शॉर्ट साठी का? अरे मग बरा आहे. ही एक ही खतरनाक साईज आहे. हे बघ काठी.
याला मी केला एक त्याला घेत मग येतोच तेव्हा तुम्हाला गेला एक तास का नाही बरं यो चालत पोचला गेला इकडं.
अरे खतरनाक. ते बघ तिकडे उमलत.
मला घे
ही रट्टाच आहे.
खाजऱ्याच्या बुद्ध्याचं
काठीच ती समज, काठीच ना जॉनी समज. ही बघ हातात निघत.
गुतत नाही ती अशी. ये इकडे तोंडानं गुतत मग
ये देखिए
काय का मारू का तसा फोटो का
खाना तिकडे टाकलं ना अर्ध्या अर्ध्या याच्या ना तेजाने काढलेल्या याच्या ना. हे बघा चांदी. या दुसऱ्या या बघ
भरला अर्धा डब भरला.
एकच याच्या काम पच्चीस केलाय. कोणाला पाहिजे असतील तर तेजाला घेऊन या, तुम्हाला फ्री मध्ये घेऊन येईल इकडं ना र.
फक्त थंडा पाजायचा बस, थंडा पाजायचा काम कर.
हा टाकायला सुरुवात केली परत एकदा. बघू पहिल्या याच्यानंतर काम पच्चीस झालाय. परत टाकायचं आहे आता. थोडा जाला गुतलाय.
गारगे होरी खाली खाली झाला तसा.
ते ते मागं बघ.
ती गुतली पण एक टाकच नाही तर गुतले तो तशीच मगाशीच करू टाकच नाही तर गुतले. अजून तर टाकायचा बाकी आहे.
चाल पहिला.
केली सुरुवात आता उचलायला. बघू कसा काम आहे. हे फलटी उचल का बांधतो रे.
पान नाही इकडे
आपल्याला क्लिअर बघायला भेटतील पण जवळ आता पिशव्या गुतले नाही तरी पण पाच सात गुतल्या असतील माझ्या अंदाजे. पिशव्या गुतल्या पिशव्या. थांबा थोडा बघायला भेटतील. कंटिन्यू बघत राहा. नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. काय बोलते जॉनी?
मग नाही तर आम्ही
सध्या तरी पिशव्या या लागलं, मावरा याचा बाकी आहे.
आली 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 आली
आ, आली आली वरात आली या पिशव्या
आल्या
ये
ही
ती बघ तिथं आहे, ती बघ गोटा भेंडावत आहे परफेक्ट.
बघ, त्याच्या पुढे काय ती आहे मध्ये ना वाटतंय ते मध्ये इकडं टोका टोका तुम्ही जाला गोटाही टाकला ना आता आणि ते इकडे होऊन कुठे
ती बघ एक आली,
एक दुसरी एक दुसरी एक एक त्याच्याकडे आहे तीन तीन चार हा ना पिठा
दुसरी एक, ती एक, दोन. हा ना आता आलं मॅन. या बघ, या बघ कसा काम आहे.
वेग वेग
परत
ही बघ ती एक पुरा एक चमकतय.
तीन काय ती एक
चांदी आहे चांदी.
ही बघ परल ती. अरे परला ते गेला का एक तर पल्ली भाग गई. चिमणा आलाय
पकडून ठेवा इकडे गोटान घे
किती
गोटांगे गोटांगे
मोठा गेलं का हे याच्यान काय ओ कडक पीस
बिचवा तू हात धरून काम ना
दाखव. आता नाही दाखव, आता तुला तोंड पण दिसेल. <laughs>
देख
तर हे याच्यान कमी आलं, येतील परत.
अरे काम बचीस
परत टाकायचं आहे ना, कारण टाकायचं आहे परत.
भरून नाही आलाय. बस स्टॉप विकाय बसायचा बस स्टॉप
शंभरला तीन, शंभरला तीन, शंभरला तीन. तो भैया हाय आमचा विकाय तसा. काय वाटते जाने?
दीडशे रुपये.
जाम गुंतून पाहिजे. चाललो आता परत टाकायला तिकडे. बघू आता कसं काम आहे.
चांगला याच्यात तीनच
तीन नाही पाहिल्या आहेत, पाच होत्या, एक वरली, चार भेटल्या ना, एक शेक भेटला, आता दहा भेटतील.
पाच
पाच चार गाव अच्छा गेम आहे. आज आमचा मेन माणूस यो आहे, तो एक आहे. आम्ही आलो यांच्या मागे.
तो या सांगते
टाकायला आला परत.
आलेल नाही नेले ना फेऱ्याची आणि दलून गेला जरा काल्यानी परात भरलेला आणि इथे होते दलून ठेवला.
कोणी
लाईट पण गेले ना आपले डब्यात ठेवायला नाही दल्ला ठेवला आधी डब्यात भरणार नाही ना.
हम्म सुरुवात केले उचलायला. बघू आता किती जण. अगोदर तर पाच आलत्या, त्याच्या अगोदर दहा का अकरा आलत्या.
आता किती
पहिले शेवण फिटका आलता
काय कवडा काम आहे
तिकडं उमलदन खरा गुतलं तसे चार पाच तास असतीलच
अंदाजे.
अंदाजे, असल्याच पाहिजे.
ते काय
आला आली वाटते ही बघ, पहिली तर आली,
नाही काय दोन
पहिली आली. अजून या जान
काम
पाच तरी असतीलच. ही बघ, ही बघ कारली पण टाकली.
लगेच गाडी इथे दोन
ही एक दोन,
तीन आणि तीन तीन काम पच्चीस.
बाबा फिट काम आहे. चार, ही बाबा दोन आणू तिथे एकत्र द्या बघ.
हे बघ या बघ या इथं दोन या त्याचे पुरे कामच पच्चीस केलाय
या दोन, त्या दो त्या तीन. बापा फिट काम.
काम पच्चीस. शेख आहे शेख एक एक
शेक नीट घे, शेक फिट काम झालं बाबा.
ये तिकडं
त्या तिकडे दुसऱ्या बाबा वाटलेलं नव्हतं आवऱ्या भेटतील.
या बे या बे कसा काम ना कामच केला. या बे इकडे पण आला बाबा बाबा सफेद झाला
इकडं भरलाय वाटतं अख्खा.
चार पाच तर हा नाही या बघ या बघ बाबा बाबा कामच हे बघ ये कसा काम या
खाजरे का काय रे? या बघ, बापरे वा, हे बेकार काम. या बघ फिट काम.
साधा कामच नाही. आज डराम भरायचा आहे, डराम
पंधरा तान, पंधरा ते जास्त अजून पुरं पण आण.
डराम भरायचा आहे.
फिट काम झाला
या बघ इथे चार
बापा,
डराम भरला आता.
भरला बा. या बघ अख्खा कसा दिसतोय चांदी. कडक काम ये याच्यान झालाय. पण माझा अंदाज होता पाच, पाच जागा पंधरा, पंधरा पण जास्त.
असा काम ना सफेद काम केला दादा.
फिट काम. ड्रम भरू वाटते आता.
डराम भरायचाच आहे.
आवऱ्यात तर त्या थेट काम सेक
डराम भरायचा आहे.
काम पच्चीस बरम साड आलं नाही बघा. काम फिट केलंय. हे बघ हे वास काढे दोघ जण आलं ना आता. हे लांब होत म्हणून वाटतंय आमचं काम पच्चीस झालं. या बघ
त्या साईडला ते बघ असं
आता ये फेरीन आलं त्या साईडला ठेवायला आलं आणि किती आलं दाखवतो तुम्हाला.
होडी बांध, होडी बांध इकडे. होडी पण होडी बांध.
थांबा एक मिनिट.
हो गेम आहे.
टायमा आलो मग खतरनाक काम काढलाय.
कालचा पण ब्लॉग बेकार केला, यो पण बेकार काम करायला लागला.
हे बघ
काय बोल काय बोललास तू?
साईडला ठेवलं नाही, कवऱ्या गुंतून ठेवलं.
नुसता काम पच्चीस. हे भैये नुसतं बसलं कारत नाही का फिरत नाही.
कैसे हैं भाई साहब?
<laughs>
हम यूपी से आए हैं.
यूपी से आहे.
बड़ा बड़ा मच्छी पकड़ रहे हैं. हाँ,
बडा बडा काम पच्चीस केलाय बडा बडा.
त्याने काय ना काय निस्ता आणलाय तुला बघायला.
हा ना जॅक
काय करू
आता उठणार तरी काय
फराफर निघत त्या.
आपण नाही
अरे फिट झाल्या आता तुम्ही काय करा
हे दोघं जण विकायला बस स्टॉप चल आपल्या घेऊन बस स्टॉप विकायला.
बसा विकाय मस्त पैकी बस स्टॉप काय बसलं तरी पण पाचशे सहाशे भेटलं पार्टीला कामी येतील.
का परत बायको झाला ना घेऊन गेलाय त्या ते घेऊन गेलं ते.
कोणचा हा बघ अजून तर हा मी करत पाच सहा आल्या वा पंधरा तर आल्या.
हा त्याच ना तो फटाफट गुतलेले ते समजून नव्हते, हिलवत नव्हते.
भेंडरी हिलवत ना ती तवरी का गुतलं ना.
एक एक गुतल्या हिलव आता काय
हा
खालती गुतलेले ते समजत नाही.
पाच तर कारल्या तरी अजून त्यांनी कारलं अजून हा पंधरा वीस तर हान समज एकच याच्या.
तिकडे त्यांनी काढलं एक साईडच पाडलं.
कोणाला पाहिजे असतील तर तेजाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो मी, त्याला घेऊन तुम्ही इकडे येऊ शकता, मी घेऊन जाऊ शकता फ्रेश माल. काय हा
फक्त एक दोन थंड पाजा बस त्याला का झाला काम.
थंड आहे बघ.
थंड्यावर घे मग अख्खी. थंडानं चाकणा काय लागत,
चाकणा काय चाकणा चिल्ली मिल्ली.
चिल्ली आणली तरी चालेल. वेफर मध्ये काम चालतंय पण आता तुम्ही कसं बाहेर येतील तर चिल्ली लागल. चिल्ली चिकन काय
गॅस घेऊन या, सगळं सामान घेऊन या, पकडल्या का चालल्या का खाल्ल्या.
हो
तुम्हाला काय दारू बिरू लागेल ती पण घेणे.
तुमचा तुम्ही घेऊन या त्या आमच्यावर नाही काय रे.
इकडे आल्यावर सांगशाल का दारू आहे.
हा बघ
इकडे जाऊ शकतो तसं नागला बंदरला.
हा इकडे जाऊ शकता तुम्ही आणायला दारू.
फाटलेलं नाही शेतान टाकायचं बनवलंय. शेतान कापलाय त्यांनी झालं तर
खतरनाक काम.
जरा कापलाय.
ती असं नाही काय अंकुश आहे.
हा ते माहिती मी नेता.
पन्नास टक्के कुठे आणता मोठा आला ते भेंडा बसून इथपर्यंत आला होता.
पन्नास आता तर
आम्ही नेत येत
आता तीसक तर झाल्या असतील इझी. या आवऱ्या याच्या आवऱ्या या इकडं कारलं त्या त्यांनी ते बाजूला कारलं त्या इथं आवऱ्या गुतलं त्या ते फिटकाम आहे.
या यालाच किती उचलून बघू थांब ना. हे ते पहिले ठेवायला ते दुसऱ्या शेवाला चार का पाच मिनी तीन काढले हे नाही नाही पल्ली म्हणजे चार होते दुसरे शेवाला.
दुसऱ्या शहरात पण फिटकाम झाला असता.
हम्म ते जाला टाकताना वाट लागली.
एक या तेजानी कारलेल्या, या यतींनी कारलेल्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
जोरान मग अठरा, एकोणीस, परफेक्ट वीस.
वीस घेतल्या वे.
कसा काम वीस आला एकच याच्यात. ड्रम अर्धा केला आता.
डराम भरायचा आहे आता.
फिट काम.
दोन शेव घेतले का भरला डराम यांचा आवडी. असा
बघ आता हान त्या काढू झाल्याच्या बघू आणि घरा पलू बघू कसं काय. कंटाळा आला नाही तर त्या खाल कोण आवऱ्या. पोचलो आता पेलणी. मग दाखवतो तुम्हाला किती आहे. हे दोघं माग होत, अर्धे विकल्या यावी भैया ना दोनशे रुपयान दोनशे रुपयान आठ का किती देऊन आलं नाही.
साधा काम आहे.
आता राहिलं ते तुम्हाला दाखवतो. दवा लावलं ना त्यावेळी. आण चल लवकर.
बस घे.
पाखर इथं इथं पाखर.
पाकांना पण धुवायला लागते चांगलं याच्यावर.
आणि इथं चांगला आहे ना, नाही धावा लागणार. मग दाखवतो पाखरून खाली नाही गेला पाहिजे.
खाली जा.
या बघ काम पच्चीस
नुसती चांदी आहे.
कडक काम केलाय. चला आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
पुढे करा.